मागच्या लक्षात येत नाही की ऊसाच्या बुडाजवळ माती आली.
हं.
ज्यावेळी फुटवा निघत असतो त्यावेळी ऊसाच्या बुडाजवळ माती नको.
हां. हां. हं.
कसा चालला पाहिजे? उदाहरणार्थ माझा हात आहे आणि वरती पुढं लोखंडाच्या दोन सळ्याचं टोक केलेलं आहे, असा ऊस ऊसाच्या दोन्ही बाजूला चालला पाहिजे.
हं. हां. हं.
जमीन चिरली पाहिजे, जमीन फाटली पाहिजे, त्याला बाळभरणी म्हणतात, त्याला बाळभरणी म्हणतात.
हं, हं.
आणि सरीच्या जागी सरी ठेवायची, सरी फोडायची नाही कधी.
हे हे नाही फोडायचं.
हम्म, म्हणजे आता उदाहरणार्थ अशी सरीत तुमचा ऊस लावलेला होता, थोडक्यात हा स-, ही सरी आणि हा भोंडा आहे, सरीमध्ये ऊस आहे.
हो. हां.
भोंडा हा जोपर्यंत पाहिजे तेवढा फुटवा निघत नाही तोपर्यंत फोडायचा नाही.
हां.
भोंडा किती महिन्याला सर फोडायचा?
तुम्ही हा पाहिजे तेवढे फुटवे मिळाल्यावर, आता सरीतलं अंतर सहा आहे, तुमच्या दहा फुटात ऊस पाहिजेत कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी. ज्या दिवशी पंच्याहत्तर ते ऐंशी ऊस मिळतील त्यावेळी भोंडा फोडायला तुम्हाला परवानगी आहे, तोपर्यंत फोडायचा नाही. पण ह्या भागात काय होतं,
आम्ही हेच हे मधातच भांडाच
लवकर फोडतो.
तुम्ही मशागती हित करता, ह्या मशागतीचा ऊसाला फायदा नाही.
फोडून टाकतो. हो. नाही.
दोन महिन्याच्या ऊसाला दोन दाती अवजार चालवणे, त्याला बाळभरणी म्हणतात.
हं.
पाहिजे तेवढा फुटवा मिळाल्यानंतर मग भोंडा मोडायचा, त्याला कच्ची भरणी म्हणतात.
हं.
आणि चार महिन्याच्या ऊसाला सरीच्या जागी भोंडा आणि भोंड्याच्या जागी सरी करायची, त्याला पक्की भरणी.
पक्की आहे.
नमस्कार सर, मी Manoj Patil, Nature Care Fertilizers Vita.
नमस्कार, नमस्कार. हां.
तर आपला परिचय,
मी गणेश उत्तमराव सोंडकर, राहणार आडगाव, रंजेबुवा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
गाव, बर, तालुक, ओके, बर.
हं.
ह्या प्लॉट संदर्भात आपल्याला थोडी माहिती पाहिजे. याचं अंतर किती आहे, कधीची लागवड आहे आणि जेव्हा आम्ही तुमच्याकडे फर्स्ट टाइम आलो होतो पहिली वेळेस, तेव्हापासून तर आत्तापर्यंत ते तुम्हाला काय बदल झाला ना आमच्या मार्गदर्शनाखाली, तर याच्यात थोडीशी माहिती द्या.
हां, हां. हं, हं, हं. हं.
कधी लागवड क- कधीची आहे?
हं. आपलं डिसेंबरची लागवड आहे.
डिसेंबरची लागवड आहे.
पंधरा डिसेंबरची लागवड आहे आणि आपण सहा बाई अ, सव्वा सव्वा सहा बाई सव्वा दीडवर लागवड केलेली आहे.
ओके, सहा बाय सहावरती लागवड केलेली. बर,
डोळा पद्धतीने लावलेली आहे आपण.
एक डोळा पद्धतीमध्ये.
हा, एक डोळा पद्धतीने.
बरं, व्हरायटी कोणती आहे?
सव्वा व्हरायटी बारा झिरो पंधरा.
बारा झिरो पंधरा.
हं.
आणि <clears throat> आत्ताही तुम्ही जे ब- मध्ये आपली भेट झाली तर ते कशा प्रकारे भेट झाली तुम्हाला थोडंसं विश्लेषण करा की.
हां. हां, हां.
हां.
ते काय आपल्या इकडे कोणी लावत नाही सहा बाई याच्यावर.
हम्म.
तर मग मी मोबाईलवर पाहिली होती तुमची पत्रिका.
ओके.
मग ते पत्रिका पाहिल्यामुळं मग त्याचा टाईम पाहिला, वेळ पाहिला आणि त्यानुसार तुमचं कातनेश्वरला कार्यक्रम होता.
हम्म. माने पाटील सरांचा.
हां, माने पाटील साहेबाचा. आणि त्या कार्यक्रमामध्ये मुद्दाम मी आलो एकटाच.
बरोबर. हम्म. ओके. हां.
आणि मग तिथं आपली मुलाखत झाली.
बर.
मुलाखत झाल्याच्या नंतर मी तुम्हाला विनंती केली साहेबाला तुम्हाला की बाबा माझा प्लॉट असा असा आहे, थोडं मला आणि मार्गदर्शनची गरज आहे, आवश्यकता आहे.
हम्म. ओके. हो,
तर त्या त्यानुसार तुम्ही माझ्याकडं आले होते.
बरोबर आहे.
हां, सात मार्चला आले होते.
सात मार्चला, बरोबर. हम्म.
सात मार्चला आले होते तेव्हा काय तेवढा काही प्लॉट हे नव्हता.
हम्म. हम्म. आहेत माझ्याकडे फोटो व्हिडिओ पण आहेत.
हां हां, तुम्ही माझे व्हिडिओ काढलेले आहेत पहिले.
हो.
आणि त्या दिवशी मग माने साहेबानं जे सांगितलं आणि सांगितल्याच्या नंतर मी परभणीला तुमच्याकडे रुद्राक्ष एजन्सी,
हम्म. रुद्राक्ष ॲग्रो एजन्सी परभणी
हां रुद्राक्ष अग्रो एजन्सी परभणी त्यांच्याकडे आलो आणि ते तुमचे प्रोडक्ट जे खतं ते ओरोरा, ते सुपर ओरा सुपर ओरा आणि दहा चौतीस दहा चौतीस शून्य सुपर ओरा हे प्रोडक्ट घेऊन मी त्याचं ते माने साहेबांना सांगितल्याप्रमाणे मी केलं तर एक महिन्यामध्ये मला एकदम याच्यामध्ये चांगलं फुटे वाढले.
त्यांच्याकडे. हां हां हो, सुपर ओरा हम्म शून्य पृथ्वी दहा चौतीस शून्य सुपर ओरा. हां बरोबर, बदल. हम्म
अं, सध्याची एवढं टेम्परेचर आहे उन्हाचं तरी पण एवढ्या टेम्परेचरमध्ये पण एकदम कळा आहे त्याची, हिरवीगार कळा आहे एकदम एकदम चांगलं आहे.
हम्म कशी कळा आहे उसावरती. हो, कांद्याच्या पातीच्या पुढे. हो हो,
हो, आणि त्याच्यामध्ये पुन्हा आमच्या गोबीला बी चांगलं झालं, गोबीला पण चांगलं झालं असं.
आंतरपीक गो गोबीला पण चांगलं झालं. ठीक म्हणजे आम्ही सात मार्चला भेटलो तुम्हाला, सात मार्च ते आज अठरा एप्रिल एवढा कालावधी गेला आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळं आम-
हां, हो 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 अठरा एप्रिल. हो हो एक एक महिना दहा दिवस समजा, सात दिवस, एक महिना दहा दिवस, हां एक सव्वा महिना धरून घ्या.
हो एक महिना दहा दिवस, सव्वा महिना झाला आपण लमसम सव्वा महिना झाला.
हां, सव्वा महिन्यामध्ये एकदम असा दोन पट तीन पटच फरक पडला.
तर
नाही तर अगोदर याच्यात करमत नव्हतं, म्हणजे असं तूट वाटत होती, प्लॉट असा कमी वाटत होता.
हम्म बरोबर.
पण आज लय भरगच्च झाला, फुटवे पण झाले भरपूर, फुटव्याची संख्या झाली एकदम, आणि फुटव्यामध्ये याच्यामध्ये चांगलं हे बी आहे.
हम्म फुटव्याची संख्या पण बघा ना, सुरुवातीचे पण आपल्याकडे व्हिडिओ आहे. हो
हम्म. आणि गोबी पण चांगली झाली याच्यामध्ये, चांगलं आहे एकदम.
बर, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
बाकी शेतकऱ्याला आता त्यानं घ्यायला पाहिजे हे संदेश, हे अंतर वाढवायला पाहिजे.
हम्म
अंतर वाढवून आपले प्रोडक्ट जे उसाला लागतात सुपर ओरासारखे दहा सव्वीस सव्वीस तुमची हे घेऊन करायला पाहिजे व्यवस्था.
हम्म हम्म एकत्रित खत व्यवस्थापनाकडे जर गेलं पाहिजे, म्हणजे सेंद्रिय प्लस जीवाणू आणि एन पी के हे सगळे एकत्र देऊन शिनी उत्पादन वाढवायचं.
हां हां एन पी के हे हे आणि याच्यामध्ये हे पण पाणी पण कमी लागतंय अंतर जास्त असल्यामुळे.
बरोबर.